नमस्कार, मी पल्लवी. Galai Samachar Atpadi YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. माघारीची चूक केली असती तर सांगली बिनविरोध झाली असती, विशाल पाटील यांचं प्रतिपादन.
सांगली लोकसभा निवडणुकीत मॅच फिक्सिंगचा प्रयत्न होता. या निवडणुकीतून मी जर माघार घेण्याची चूक केली असती तर सांगली लोकसभा निवडणूक बिनविरोध झाली असती, अशी टीका अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी जत तालुक्यात ठिकठिकाणी झालेल्या जाहीर सभेत केली. जत तालुक्यातील रावळगुंडवाडीत दरबड येथे विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ ही सभा झाली. यावेळी बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, अप्पाराय बिराजदार, बसवराज बिराजदार, सरपंच बिराप्पा शिंदे आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, कर्नाटक सीमेवर असलेल्या गावांनी पाण्यासाठी कर्नाटकमध्ये सहभागी होण्याचा इशारा देताच राज्य शासनाने सिंचन योजनेची निधी उपलब्ध करून दिला. मात्र निष्क्रिय खासदार या निधीचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा निष्क्रिय खासदारांना घरी बसवण्याची हीच योग्य वेळ आहे. मालमत्ता, कारखाना विकत घेऊन स्वतःची इस्टेट दुपटीने चौपटीने वाढवत असताना सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे त्यांनी दुर्लक्ष केलंय. प्रतीक पाटील केंद्रीय मंत्री असताना म्हैसाळ योजना AIBPमध्ये हस्तांतरित झाली. त्यानंतर हजारो कोटींचा निधी मंजूर झाला. दिल्ली मुंबईतून सांगलीचा खासदार ठरत असेल तर सांगलीचा स्वाभिमान जागा करण्याची वेळ आली आहे. सांगली अस्मिता जपण्याची वेळ, जनतेने यापुढे पुढे येऊन मतदान करावं, असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं.
जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146.